यावरती मला राजकीय भाष्य आज करता येणार नाही.
नमस्कार. मागच्या महिन्याभरापासून मुंबईतील उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघात भाजपला कोणी उमेदवारच सापडत नव्हता. तेव्हा या मतदारसंघात कोण उमेदवार असणार याची चर्चा चांगलीच रंगली होती. अखेर विद्यमान खासदार पूनम महाजन यांचा पत्ता कट करून ज्येष्ठ वकील ujjwal nikam यांना भाजपनं उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांना उमेदवारी मिळाल्यानंतर विरोधक त्यांच्यावर टीका करतायत. निकम हे मूळचे जळगावचे असल्यामुळे भाजपला उमेदवार आयात करावा लागला अशी टीका त्यांच्यावर होतीये. त्यात आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते किरण माने यांनीही फेसबुकवर पोस्ट टाकत तसंच निकम्मा नाग असं म्हणत ujjwal nikam यांचा खरपूस समाचार घेतलाय. महाराष्ट्रातल्या दोन पक्षांवर दरोडे पडले तेव्हा न्यूज चॅनल याच विद्वान वकिलाकडून एक्सपर्ट ओपिनियन घेत होतं. हा भामटा पटवून देत होता की हे दरोडे कसे कायदेशीर आहेत. आता समोर आलंय, हा संविधानावर दरोडा घालू पाहणाऱ्या टोळीला सामील झालेला निकम्मा नाग आहे. फेसबुकप्रमाणेच इंस्टाग्रामवर एक पोस्ट टाकून किरण माने यांनी निकम यांच्यावर टीका केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी निकम यांच्या पत्रकार परिषदेतील एक प्रश्न आणि त्यावर निकम यांनी दिलेलं उत्तर पोस्ट केलंय. तुम्ही वर्षा गायकवाड यांचं आव्हान कसं पेलणार असा प्रश्न निकम यांना पत्रकारानं विचारला होता. त्यावर निकम उत्तर देताना म्हणाले, माझा जन्म हनुमान जयंतीचा आहे. असला हास्यास्पद बालिश बुद्धी निकम्मा माणूस महाराष्ट्रात विद्वान कायदेतज्ञ म्हणून आजवर मिरवत होता अशी टीका किरण माने यांनी या पोस्टमध्ये केली आहे. तेव्हा उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघात नेमकं कोण विजयी होईल, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.